नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. राहुल गांधींनी अखेर ठरवलेलं आहे की आता वायनाडमधून ते मुक्त होणार आणि अर्थातच अर्थातच रायबरेलीचे ते खासदार असणार. याचा अर्थ स्पष्ट आहे की उत्तर प्रदेशमध्ये लढायचं आणि उत्तर प्रदेशमध्ये उभं राहायचं हे त्यांनी ठरवलेलं आहे. वायनाडचा किल्ला आता priyanka gandhiंच्या हातात असणार आहे. राहुल आणि प्रियांका हे बहीण भाऊ आता नक्की काय करतील ते येणाऱ्या काळात कळेल, पण एकूणच ते दोघे ज्या गतीनं चाललेले आहेत त्याचा अर्थ स्पष्ट आहे की काहीतरी वेगळं घडतंय, वेगळं घडणं शक्य आहे आणि ती घडवण्याची हिंमत, क्षमता या दोघांमध्ये निश्चितपणे आहे. खरं म्हणजे या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेश ज्या प्रकारे चाललं किंवा उत्तर प्रदेश ज्या प्रकारे भाजपच्या विरोधामध्ये गेलं, अगदी अयोध्येसह एकूणच उत्तर प्रदेश भाजपच्या विरोधामध्ये गेलं. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचा ऐतिहासिक अभूतपूर्व असा निकाल आला, निवडणूक लोकांनीच आपल्या हातामध्ये घेतली. ते स्पष्ट आहे की उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र ही दोन महत्वाची राज्य आहेत आणि या दोन महत्वाच्या राज्यांकडे व्यवस्थित लक्ष द्यायचं हे राहुल गांधींनी नीटपणे ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे केरळ पण आहे, कर्नाटक, तेलंगणा याही निवडणुका आपण बघितलेल्या आहेत. याचा अर्थ असा आहे की दक्षिण भारत, दक्षिण भारतामध्ये आत्ता लोकसभेच्या एकशे तीस जागा आहेत. त्याशिवाय उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी, दोनशे दहा आणि अर्थातच महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस, दोनशे अठ्ठावन्न, जवळपास अगदी दोनशे साठ जागांपर्यंत केवळ दक्षिण भारत आणि ही दोन राज्य एवढी महत्वाची आहेत. आणि त्यामध्ये अर्थातच आणखी एक मुद्दा आहे तो आहे बिहारचा. त्यामुळे उत्तर प्रदेश, बिहार, जोडीला महाराष्ट्र आणि दक्षिण भारत या सगळ्यावर अधिकाधिक लक्ष द्यायचं हे राहुल गांधींनी निश्चित केलेलं आहे असं एकूण दिसतंय. दक्षिण भारत हा तर मुद्दा होताच, म्हणजे या निवडणुकीमध्ये दक्षिण भारत विरुद्ध उत्तर भारत हा मुद्दा बराच चालला. पण उत्तर भारतामध्ये उत्तर प्रदेश ज्या पद्धतीनं तिथे कौल मिळाला त्यानंतर मात्र हे निश्चित झालं की आता खरोखरच खरोखरच भाजपचा एकूणच भाजपची पिछेहाट होते आहे आणि राहुल गांधींना खूप चांगलं यश मिळत आहे, काँग्रेसला, इंडिया आघाडीला चांगलं यश मिळत आहे. कारण दक्षिण भारतामध्ये एक वेळ अशा प्रकारची नामुष्की, अशा प्रकारची पिछेहाट ही भाजपनं गृहीत धरली असती, पण उत्तर भारतामध्ये आणि त्यात उत्तर प्रदेशमध्ये, अयोध्येमध्ये म्हणजे वेळ अशी आली की जय श्रीरामच्या ऐवजी जय जगन्नाथ म्हणेपर्यंत प्रवास झाला. पण हे का घडलं, कशामुळे घडलं हे भाजपला अद्याप समजलेलं नाहीये. पण त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा rahul gandhi हा होता. हे खरंच आहे की राहुल गांधींनी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे पार्टनर्स निवडले. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये आपण असं म्हणू शकतो की यश प्रामुख्यानं अखिलेश यादवांचं आहे. महाराष्ट्रामध्ये असं आपण कदाचित म्हणू शकतो किंवा काही जण म्हणतायत की हे यश प्रामुख्यानं उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचं आहे. हे आहेच, पण मुळामध्ये सगळीकडेच हे यश एकूण राहुल गांधींचं आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामध्ये मल्लिकार्जुन खरगे महत्वाचे आहेत, बाकी नेतृत्व तेवढंच महत्वाचं आहे, पक्ष महत्वाचा आहे, पण rahul gandhi आणि priyanka gandhi यांनी ज्या जोरकसपणे प्रचार केला, ज्या जोरकसपणे ते दोघे उभे राहिले, त्याचं हे यश आहे, हे मान्यच केलं पाहिजे. आज राहुल गांधींचा वाढदिवस आहे आणि मला असं वाटलं की जरा राहुल गांधींच्या निमित्तानं पुन्हा बोललं पाहिजे. राहुल गांधींचा हा बदलणारा प्रवास जो आहे त्याविषयी बोललं पाहिजे. rahul gandhi वीस वर्षांपूर्वी पहिल्यांदा खासदार झाले तेव्हा ते ऐन तिशीमध्ये होते. याच निवडणुकीत काँग्रेस पुन्हा सत्तेत आली आणि राजपुत्र राहुल, तेव्हा ते राजपुत्र होते, राजपुत्र राहुल संसदेमध्ये पोहोचले. त्यांनी तेव्हा ना कुठलं मंत्रिपद घेतलं ना कुठली मोठी जबाबदारी. संसदेमध्ये सुद्धा ते खरं म्हणजे नियमित दिसत नसत तेव्हा. भारतात ते किती असतात याविषयी सुद्धा चर्चा झडत. या राजपुत्राला राजकारणामध्येच काही रस नसावा अशी कुजबूज मग त्याला अगदी पप्पू म्हणेपर्यंत पोहोचली होती. राहुल गांधींना काय प्रकारे पप्पू केलं होतं हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये, पण पप्पू जणू काही याला काही जमणार नाही, हा याला काही झेपूच शकत नाही, हा नापास झालेला आहे, अशा प्रकारे एकूण प्रतिमा राहुल गांधींची करण्याचा प्रयत्न सुरू झाला होता. दोन हजार चौदा मध्ये सत्ता गेली आणि rahul gandhi अधिक गंभीरपणे बोलताना दिसू लागले. माणूस प्रांजळ आहे आणि आंतरबाह्य नितळ आहे असे प्रमाणपत्र मिळू, मिळू लागली, पण तोवर राजकारणाचा पोतच पूर्णपणे बदलत होता. अशा माणसाचं राजकारणात काय होणार, अशा भल्या माणसाचं राजकारणामध्ये काय होणार अशी शंका त्यामुळे निर्माण होऊ लागली होती. द्वेष आणि विखारानं भारताच्या राजकारणाचा मुख्य प्रवाह बळकावलेला होता. अशा वेळी या साध्या माणसाचं राजकारणामध्ये काही काम नाही अशी धारणा लोकांनी पक्की केली होती. घराण्याचा प्रचंड मोठा वारसा आणि जन्मापासून सोबतीला असलेली असुरक्षितता अशा वातावरणात लहानाचे मोठे झालेले राहुल केम्ब्रिजमधून एम फिल पूर्ण करून भारतात परतले तेव्हा ते राजकारणात उतरतील याची खरं म्हणजे खात्री नव्हती. पुढे ते खासदार झाले, काँग्रेसचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, काही काळ अध्यक्ष झाले. सत्ता गेल्यानंतर rahul gandhi अधिक गंभीर झाले हे खरं आहे, पण तरीही नेता म्हणून त्यांना स्वीकारलं जात नव्हतं. नेता म्हणून राहुल गांधींना स्वीकारलं जात नव्हतं. त्यांच्या ज्या प्रतिमा तयार झाल्या त्या प्रतिमांचे ते कैदी झाले होते आणि या प्रतिमा जाणीवपूर्वक तयार केल्या गेल्या होत्या. पप्पू ही प्रतिमा होतीच, त्याशिवाय अनेक नसलेल्या गोष्टी, व्यसनांपासून अनेक गोष्टी या प्रतिमांचे कैदी rahul gandhi होतील अशी व्यवस्था केली गेली होती. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेत काँग्रेस वाहून गेली. राहुल यांच्या प्रतिमेची आणखी नासधूस झाली. आणीबाणी नंतरच्या निवडणुकीत सुद्धा एकशे चोपन्न जागा ज्या काँग्रेसनं टिकवल्या ते काँग्रेसला चव्वेचाळीस जागा मिळाल्या.
त्यानंतर दोन दोन हजार एकोणीस मध्ये राहुल सावरले, पण पक्ष सावरण्यात काही त्यांना यश नाही आलं. भाजपनं आणखी भव्य यश मिळवलं, काँग्रेसला बावन्न जागांवर रोखलं. विरोधी पक्षनेतेपद सुद्धा काँग्रेसला मिळू नये अशी स्थिती पुन्हा आली. स्वतः rahul gandhi अमेठीमधून पराभूत झाले. स्मृती इराणी यांनी rahul गांधींना अमेठीमधून पराभूत केलं. त्या स्मृती इराणी आता काय पद्धतीनं पराभूत झाल्या हे आपण बघितलं आणि तेही त्यासाठी rahul गांधींची पण आवश्यकता भासली नाही. एवढे दिवस बदलतात, पण तेव्हा मात्र rahul gandhi स्वतः पराभूत झाले. दोन हजार एकोणीस मध्ये अशा प्रकारचा दारुण पराभव झाला rahul गांधींचा. तेही बहुधा थोडेसे खचले असतील, थोडे मागे सरले असतील, पण सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये असं काही घडलं की राहुल नव्या रूपात दिसू लागले. बावन्न वर्षांचा नेता दररोज पंचवीस किलोमीटर चालतोय आणि अवघा जनसमुदाय त्याच्यासोबत चालण्यासाठी धडपडतोय आणि हा सगळ्या जनसमुदायाला कवेत घेतोय, लोकांना मिठ्या मारतोय. त्याच्या मिठ्यांचाही अनेकांना त्रास झाला. मिठ्या मारतोय, प्रेमानं कुरवाळतोय, बोलतोय, संवाद साधतोय. हे दृश्य अभूतपूर्व होतं, अवघ्या जगानं पाहिलं. जे rahul gandhi हे व्यसनाधीन आहेत वगैरे बोललं जात होतं, पन्नाशी उलटलेला नेता पंचवीस तीस किलोमीटर रोज चालतो, त्याचा फिटनेस काय आहे? मार्शल आर्ट्स करणारा हा नेता rahul gandhi. त्यामुळे rahul गांधींबद्दल या सगळ्या ज्या काही वदंता होत्या ते किती खोटे आहेत ते लोकांच्या लक्षात आलं. विखार आणि भय यामुळे हा देश तुटत असताना, धर्मांधता आणि विषमता यामुळे भारताची कल्पना कोसळत असताना, आयडिया ऑफ इंडिया जाणीवपूर्वक संपवली जात असताना भारत जोडण्याचा प्रयत्न rahul gandhi करू लागले. नफरत की बाजार में मोहब्बत की दुकान सुरू करू लागले. राहुल चालू लागले आणि हे दुकान पण चालू लागले. महाराष्ट्रात आल्यावर rahul gandhi म्हणाले होते, गौतम बुद्ध म्हणतात आपली अडचण तोपर्यंत असते जोपर्यंत आपल्याला रस्ता सापडत नाही. एकदा रस्ता सापडला की मग आपण आपोआप चालू लागतो, फक्त रस्ता सापडला पाहिजे. भारत जोडो यात्रेनं rahul गांधींना हा रस्ता सापडला आणि लोकांनाही खरा राहुल सापडला. खरं म्हणजे हे नवे राहुल दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये लोकांना दिसले. पूर्वी विरोधकांवर टीका करत आणि अनेकदा त्यांची ती टीका त्यांच्यावरच बुमरँग होत असे. मोदी अजेंडा सेट करत प्रचाराचा आणि त्या सापळ्यात सगळे अडकत, राहुल स्वतःही अडकत. पण यावेळी मात्र rahul गांधींनी अजेंडा तयार केला. हा देश दोन चार उद्योजकांचा नाही, हा तुमचा माझा देश आहे. प्रत्येकाला इथं आनंदानं सन्मानानं जगता आलं पाहिजे, ही माझी धडपड आहे, rahul gandhi सांगत होते.
धर्मावर आधारित प्रचारच त्यांनी रोजच्या रणांगणावर आणला. कट्टरतेची चर्चा त्यांनी नेली संविधानावर आणि मग आणि मग त्यांना सुद्धा संविधानावर डोकं टेकवून आपला तथाकथित विजय साजरा करावा लागला. संविधानावर ही निवडणूक घेऊन जाण्याचा प्रयत्न राहुल गांधींनी केला आणि ही पहिली निवडणूक आहे भारताच्या इतिहासातली की जी निवडणूक संविधानावर चालली, संविधानाच्या मुद्द्यावर गेली. तरुणांच्या अप्रेंटिसशिप बद्दल ते बोलू लागले, प्रश्न मांडू लागले, शेतकऱ्यांचे, वंचितांचे, आरक्षण आणि सामाजिक न्याय याच्यावर rahul gandhi बोलू लागले. असंवैधानिक मुद्द्यांवर चाललेली निवडणूक त्यांनी आणली संविधानावर आणि बदलत गेलं चित्र. ठिकठिकाणी सामान्य माणसं बोलू लागली त्याच भाषेत ज्या भाषेत rahul gandhi बोलत होते. priyanka gandhi सोबत होत्या, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासारखा तगडा पक्षाध्यक्ष, सोनिया गांधी अर्थातच सारं पाहत होत्या, सांगत असाव्यात, सुचवत असाव्यात, पण त्याही सोबत होत्या. शिवाय तेलंगणा आणि कर्नाटक अशा निवडणुकांनी दिलेला आत्मविश्वास होताच. त्यामुळं या निवडणुकीतले rahul gandhi पूर्णपणे वेगळे होते. उत्तर प्रदेशात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांनी समाजवादी पक्षाला मोठेपण दिलं, अखिलेश यादवांना हिरो केलं. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्यासमोर लहानपण स्वीकारलं. बंगालमधली व्यूहरचना वेगळी आहे आणि तामिळनाडूतली व्यूहरचना वेगळी आहे याचं भान काँग्रेसनं ठेवलं, म्हणून हा पराक्रम काँग्रेस करू शकली. हे सोपं नव्हतं. निवडणुकीमध्ये लेवल प्लेइंग फील्ड अजिबात नव्हतं. सुरतेची लूट झाली होती, नंतर इंदोरमध्ये पण लूट झाली, अनेक लुटी झाल्या. काय काय प्रकारे चाललेलं होतं हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाहीये. मतांची टक्केवारी अचानकपणे वाढत गेली. ज्याप्रमाणे पुरुषांचे केस दाढीचे रात्री अचानक वाढतात असं म्हटलं जातं, तसे मतांची टक्केवारी, मतांची आकडेवारी अचानकपणे वाढू लागली. अनेक गोष्टी झाल्या. अनेक ठिकाणी तुतारी पिपाणी अशी चिन्ह आली. बरंच काही घडलं, बरंच काही घडवलं गेलं. अजिबात लेवल प्लेइंग फील्ड नव्हतं. निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसचे बँक अकाउंट्स सीज केले गेले, बंद केले गेले. निवडणुकीच्या तोंडावर विरोधी पक्षांच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात डांबलं गेलं. अनेक गोष्टी घडल्या, पण तरीसुद्धा पण तरीसुद्धा अजिबातच न डगमगता rahul gandhi काम करत राहिले, धीरोदात्तपणे काम करत राहिले. ज्या पक्षाकडे विरोधी पक्षनेतेपद सुद्धा नव्हतं त्यांना एवढी मजबूत विरोधी आघाडी उभी करणं हा पराक्रम आहेच. शिवाय सत्तेत येणाऱ्या, येऊ इच्छिणाऱ्या किंवा आलेल्या पक्षाला सुद्धा मित्र पक्षांशी बोलल्याशिवाय सत्तेमध्ये येण्याचं स्वप्न आणि सत्ता टिकवण्याचं स्वप्न पूर्ण करता येऊ नये, हा एका अर्थानं विजय आहे संसदीय लोकशाहीचा.
ज्या निवडणुकीचं रूपांतर अध्यक्षीय लोकशाहीमध्ये करण्याचा प्रयत्न सुरू झाला होता, त्या अध्यक्षीय लोकशाही संसदीय लोकशाहीमध्ये पुन्हा एकदा आली किंवा ही या देशामध्ये संसदीय लोकशाही आहे हे अधोरेखित झालं. हे सगळं करण्याचा पराक्रम होता राहुल गांधींचा. राहुल गांधींनी काय केलं असेल तर त्यांनी लोकशाही अधोरेखित केली. राहुल गांधींनी काय केलं असेल, त्यांनी संविधानिक मूल्यांवर ही निवडणूक लढवली जाईल असं बघितलं आणि संसदीय लोकशाही महत्वाची हे पुन्हा पुन्हा सिद्ध केलं. आणि म्हणून rahul gandhi, priyanka gandhi यांनी जे केलं त्याचं कौतुक केलं पाहिजे. राहुल गांधींनी या निवडणुकीचा अजेंडा किती सेट करावा? निवडणुकीच्या दोन वर्ष अगोदर ज्या कन्याकुमारीतून, ऐका, निवडणुकीच्या दोन वर्ष अगोदर ज्या कन्याकुमारीतून राहुल गांधींची भारत जोडो यात्रा सुरू झाली, त्या कन्याकुमारीकडेच निवडणुकीचा प्रचार संपताना विरोधकांचंही ध्यान होतं. अजेंडा किती सेट करावा राहुल गांधी? एक कविता मला मुद्दाम राहुल गांधींच्या निमित्तानं, अलीकडे जरा कविता जास्त होत आहेत, लोक म्हणतील की जरा, पण ठीक आहे, कविता हे खूप छान माध्यम आहे आणि कविता पण असल्या पाहिजेत. रोजच्या ह्या सगळ्या विखारामध्ये कविताच ती गोष्ट आहे की जी खरंच आपला आतला आवाज असू शकते. राहुल गांधींच्या अनुषंगानं ही कविता तुम्हाला समर्पित. एके सकाळी तू चालत निघालास, एके सकाळी तू चालत निघालास दक्षिणेकडून उत्तरेकडे, उत्तरांच्या शोधात तू चालत निघालास उत्तरांच्या शोधात. टीव्ही रेडिओ कोणीच बोललं नाही, पण लोक तुझ्यासोबत चालू लागले. हौसे गवसे नवसे सगळ्या रंगांचे. कोणी हात हातात घेऊ लागले, कोणी तुला बिलगू लागले, कोण्या म्हातारीने घेतला तुझा मुका, एक फ्रॉकवाली पोर बसली तुझ्या खांद्यावर अलगद. कोणी घट्ट दाबला तुझा हात काळीज मायेनं, कोणी तुझ्या खांद्यावर डोकं टेकवलं, कोणी उगीच तुझ्याकडे पाहत राहिलं हरवल्या डोळ्यांनी. माणसांना एवढी तहान लागली आहे कुणाच्या लक्षात आलं नव्हतं रे. माणसांना एवढी तहान लागली आहे कोणाच्या लक्षात आलं नव्हतं रे. एवढा भयावह दुष्काळ पडलाय प्रांता प्रांतात, कोणाला कळलंच नव्हतं की कळूनही पेडगावला निघाले होते सगळे. मातीला पडलेल्या चिरा कॅमेराला कशा कळतील, मातीला पडलेल्या चिरा कॅमेराला कशा कळतील, त्यासाठी एक हळूवार हात हवा, जिव्हाळ्याने फिरणारा, एक नजर हवी, काळजीनं विचारपूस करणारे. निव्वळ चालत राहणं, लोकांसोबत लोकांशी बोलत, हेही असतं का राजकारण? निव्वळ चालत राहणं, लोकांसोबत लोकांशी बोलत, हेही असतं का राजकारण? मला राजकारण कळत नाही, तुलाही फार कळतं असं मला वाटत नाही. खरं म्हणजे मला राजकारण फार कळत नाही, तुलाही फार कळतं असं मला वाटत नाही. तू तर एवढा वेडा की म्हणालास, कोण हा राहुल, कोण हा राहुल, मी त्याला कधीच मारलाय. मी वेड्यासारखा पाहत राहिलो तुझ्याकडं, तुझ्या डोळ्यात.
एवढं तर कळतंच मलाही, तुझी प्रत्येक इमेज पांघरून येते कित्येक फिल्टर्स. एवढं तर कळतंच मलाही, तुझी प्रत्येक इमेज पांघरून येते कित्येक फिल्टर्स. काही फिल्टर तर केवळ तुझ्याचसाठी तयार केलेले, त्यातून खऱ्या तुला शोधणं तसं कठीणच. पण तू स्वतःही अनेकदा फाडलीस हे फिल्टर्स, पण तू स्वतःही अनेकदा फाडलीस हे फिल्टर्स. मी माझ्या कुवतीनं काही सोलून काढले आणि आणि मग दिसले तुझे डोळे, मग दिसले तुझे डोळे प्रेम जिव्हाळ्याचे एक निळेशार तळे दिसले भरलेले. थोडा रागही दिसला अनावर, लहान मुलासारखा अडनिडा, आणि निबर होत जाणाऱ्या चेहऱ्यावर थोडा भाबडेपणा. वाटलं वाटलं डोळे खोटं नाहीत बोलत, वाटलं डोळे खोटं नाहीत बोलत. तू काय होऊ शकतोस, काय आहे तुझी क्षमता, खरं सांगू मला काही कळत नाही. मला फक्त एवढंच कळतं, तू साधा सरळ माणूस आहेस. मला फक्त एवढंच कळतं, तू साधा सरळ माणूस आहेस. तुझ्या पायांनाही लागली असेल माती, पण तुझ्या हृदयात अपरंपार अपार कणाव आहे. तुला मिठी मारून thank you म्हणायचंय मला मनापासून, तुला मिठी मारून thank you म्हणायचंय मला मनापासून. तू काय होशील, काय देशील, हे हिशेब निरर्थक आहेत माझ्यासाठी. आज पुरतं विचारशील तर तू आमच्या प्रत्येकाच्या मनात नवी स्वप्न पेरली आहेस. आज पुरतं विचारशील तर तू आमच्या प्रत्येकाच्या मनात नवी स्वप्न पेरली आहेस. हळूहळू हळूहळू विरळ होऊ लागलेल्या काळोखात, हळूहळू विरळ होऊ लागलेल्या काळोखात पुरेशी आहे त्यांची सोबत, अंधार तुडवत आणखी कैक मैल चालण्यासाठी. तूही जप तुझ्या डोळ्यातलं तळं आणि तुझ्या स्पर्शातील निरागस जादू. राहुल, ए राहुल, तूही जप तुझ्या डोळ्यातलं तळं आणि तुझ्या स्पर्शातली निरागस जादू. सोपं नाही येते, सोपं नाही येते म्हणून काळजी वाटते. Rahul, wish you very very happy birthday.